ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद भगवद्गीता महात्म्य अध्याय दुसऱ्यामधील पुढील भाग. वानरराज म्हणाला, धनगरा ऐक, या संदर्भात एक प्राचीन कथा मी तुम्हाला सांगतो. या समोरच्या अरण्यामध्ये एक मंदिर दिसते, ते पहा. त्यात ब्रह्मदेवानी स्थापन केलेले एक शिवलिंग आहे. पूर्वी या मंदिरात सुकर्मा नावाचा एक बुद्धिमान महात्मा राहत होता. तो तप करीत असे, तसेच या मंदिरातील शिवांची उपासना करीत असे. तो अरण्यातील फुले तोडून आणि आणि नदीच्या पाण्याने भगवान शंकरांना अभिषेक करून ती फुले वाहून त्यांची पूजा करी. कालांतराने त्याच्याकडे एक अतिथी आला. सुकर्म्याने त्याला खाण्यासाठी काही फळे आणून दिली आणि म्हटले, महात्मन, मी केवळ आत्मज्ञानासाठी भगवान शंकरांची आराधना करतो. आज त्या आराधनेचे फळ भगवंतांनी मला देण्याचे ठरवले असावे, कारण आपल्यासारख्या महापुरुषाने येथे येण्याची माझ्यावर कृपा केली आहे. सुकर्म्याचे हे मधुर शब्द ऐकून त्या महातपस्वी अतिथीला खूप आनंद झाला. त्याने त्या जागी असलेल्या एका शिलेवर भगवद्गीतेचा दुसरा अध्याय लिहिला आणि त्या सुकर्म्याला त्या अध्यायाचे पठन मनन करण्यास सांगून त्याला म्हटले, सुकर्म्या, याच्या अध्ययनाने तुझी इच्छा आपोआप पूर्ण होईल. इतके बोलून त्याच्या समोरच तो महात्मा अंतर्धान पावला. सुकर्म्याला या घटनेचे आश्चर्य वाटले. त्याने त्या महात्म्याच्या आज्ञेप्रमाणे नित्य गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचा अभ्यास सुरू केला. दीर्घकाळाने अंतःकरण शुद्ध होऊन त्याला आत्मज्ञान प्राप्त झाले. त्यानंतर तो जेथे जेथे गेला तेथील तेथील तपोवन शांत झाले. तेथील आसक्ती, द्वेष, थंड, ऊन, तहान, भूक इत्यादी द्वंद्वे नाहीशी झाली. इतकेच नव्हे तर तेथील भयही नाहीसे झाले. दुसऱ्या अध्यायाचे पठन मनन करणाऱ्या सुकर्म्याच्या प्रभावामुळेच हे सारे घडत असे. मित्रवान म्हणाला, वानरराजाचे हे बोलणे ऐकून मी प्रसन्न अंतःकरणाने ती बकरी व वाघ यांना बरोबर घेऊन त्या मंदिराकडे गेलो. तेथे गेल्यावर तेथील एका शिळेवर लिहिलेला गीतेचा दुसरा अध्याय मी पाहिला. त्याच्या अभ्यासाने मला हे ज्ञान झाले. म्हणून हे भल्या ब्राह्मणा, तूही दुसऱ्या अध्यायाचे मनन चिंतन कर. त्यामुळे मुक्ती तुझ्यापासून दूर असणार नाही. भगवान विष्णू म्हणाले, प्रिये, मित्रवानाचा हा उपदेश ऐकून देवशर्म्याने त्याची पूजा केली व त्याला नमस्कार करून पुरंदरपुराची वाट धरली. तेथे एका देवळात राहणाऱ्या पूर्वी सांगितलेल्या महात्म्याला भेटून त्याला सर्व वृत्तांत सांगितला व त्याच्याकडूनच सर्वप्रथम दुसऱ्या अध्यायाची संथा घेतली.
नंतर त्याच्याकडून त्यातील ज्ञान जाणून घेऊन सुकर्मा नित्य मोठ्या श्रद्धेने दुसऱ्या अध्यायाचे मनन चिंतन करू लागला. त्यामुळे त्याला त्या प्रशंसनीय परमपदाची प्राप्ती झाली. हे लक्ष्मी, दुसऱ्या अध्यायाचे महात्म्य सांगणारे हे कथानक मी तुला सांगितले. ओम श्री गोपाल कृष्ण भगवान की जय.